ठरलं तर मग या मालिकेच्या तीन मार्चच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता आपल्याला इकडे कल्पनाचा जीव सायलीने वाचवलेला बघायला मिळणार आहे. प्रियाच्या कारस्थानात कल्पनाचा जीव पूर्णपणे जाण्याची वेळ आले, पण सायलीने त्याच वेळेला अचूक पद्धतीने वेळेचं महत्त्व जा कल्पनाला वेळेवरती ट्रीटमेंट देत कल्पनाचा जीव वाचवलाय. पण या सगळ्या वेळेवरती कल्पनाला सावरत तिने आता बरोबर वेळ साधलेली आहे. कल्पना या सगळ्यामध्ये सायलीची आता ऋणी आहे. त्याचबरोबर अर्जुन आणि चैतन्यने रत्नागिरीकडे जाणाऱ्या अथर्व विचारेला अचूक पकडलंय. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट घड, प्रियाचे खूप मोठे कारस्थान आता इकडे प्रतिमा समोर आले. प्रिया आपल्याला वेड ठरवण्याचा प्रयत्न करते आहे हे तिला समजलंय. मग ती सायलीला व्हिडिओ कॉल करत खूप मोठा सत्याचा उलगडा केलाय. आता सायली समोर काय सत्य आलंय, सायली कल्पनाला आणि प्रतिमाला दोघींना प्रियाच्या तावडीतून कशी वाचवणार आणि हे सत्य अश्विन समोर कसं आणणार, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि अथर्व विचारे भेटल्यावरती काय घडणार ते सुद्धा पाहू. इकडे कल्पना उदास असते. त्याच वेळेला तिला आता प्रताप म्हणायला लागतो, काय झालं कल्पना, तुझा चेहरा का असा पडलेला आहे? कल्पना सांगते, रविराज भाऊजी आपल्यावरती रागवलेत. ही गोष्ट कितीही खरी असली ना तरी आपण त्यांचा राग काढण्याचा प्रयत्न काही केलेला नाहीये. मला असं वाटते की आपण त्यांना भेटूया, त्यांच्या मनामध्ये जी काही आपल्याबद्दलची अडी आहे ती काढण्यासाठी आपण प्रयत्न करूया. यावरती प्रताप म्हणतो, तो इतक्या सहजासहजी त्याचा राग जाईल असं मला वाटत नाहीये, पण तू जर का म्हणत असशील तर हा प्रयत्न आपण नक्कीच करायचा आहे. आपण आत्ताच्या आत्ता जाऊया का त्यांना भेटायला? कदाचित त्याला आवडणार नाही आपण भेटलेले, पण आपल्या मनामध्ये अशी शंका राहायला नको की आपण प्रयत्न केला नाही. यावरती कल्पना म्हणते, मला सुद्धा ही आयडिया तुमची आवडली, चला आपण आजच त्यांच्या घरी जाऊया. सायली हे सगळं ऐकत तिकडे उभी असते आणि आता सायली विचार करत असते, बरं झालं म्हणजे ह्या दोघांनी जो काही निर्णय घेतलाय तो अगदी योग्य आहे. हे दोघं जण रविराज सरांकडे गेले आणि त्यांच्याशी बोलले तर कदाचित या सगळ्यामध्ये त्यांना सुद्धा खूपच आनंद होईल आणि ते सुद्धा कदाचित बोलतील असं म्हणत सायली आता साखर घेते आणि साखर घेऊन आपल्या रूममधल्या देव्हाऱ्यात येते. ती साखर ठेवते आणि देवासमोर आता मागायला लागते की आज आई आणि बाबा दोघं जण रविराज काकांना मनवण्यासाठी गेलेले आहेत, तर त्यांना या सगळ्या ह्याच्यामध्ये यश येऊ दे. काहीही झालं तरी सुद्धा या घराचे दोन्ही घरांचे संबंध पूर्णपणे सुधारू दे असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता इकडे पूर्णपणे देवाकडे प्रार्थना आपले मनोभावे करत असते. काहीही झालं तरी सुद्धा या दोघांना यश येऊ दे. आणि ती आता दोन्ही कुटुंबांसाठी प्रार्थना करत असताना इकडे आता त्याच वेळेला प्रतिमा आपल्या रूममधून येते आणि फुलं आता एका वासमध्ये सेट करत असते.
ज्या वेळेला ती फुलं एका वासमध्ये सेट करते त्याच वेळेला प्रिया हे पाहते आणि तुझा हा आनंद मी फार दिवस टिकू देणार नाहीये, ही गोष्ट मी आता कशी करते बघ, असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा फुलं वासमध्ये सेट करून तिकडून निघून जाते. मग प्रिया या सगळ्यामध्ये ती फुलं काढते आणि बाहेरून काटे आणून तिकडे ठेवते आणि फुलं डस्टबिनमध्ये टाकून देते. ज्या वेळेला प्रतिमा तिकडून आता बाहेर येते तेव्हा प्रतिमा पाहते तर काय, फुलं नसतात आणि त्या ठिकाणी काटे बघून प्रतिमाला धक्का बसतो. तन्वी, तन्वी हे काय झालं, बघ ये लवकर, असं म्हणत ती आता प्रियाला बोलवते. प्रिया म्हणते, आई काय झालं, तू का अशी अस्वस्थ आहेस? यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, अगं तन्वी तू पाहिलंस ना मी इथे फुलं ठेवली होती, आता ह्या फुलांच्या जागी काटे कसे काय आले? यावरती प्रिया म्हणते, नाही आई, अगं तू इथे काटेच ठेवलेस म्हणजे मला नाही माहिती, मी उलट बघत होते की तू काहीतरी डेकोरेशन करत असशील म्हणून मला असं वाटलं की कदाचित या सगळ्यामध्ये तू ना बहुतेक इथे काहीतरी काट्यांचं डेकोरेशन करत असशील म्हणून मी म्हटलं की हे काय चाललंय आणि म्हणून मी इकडे पाहत होते, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा म्हणते, नाही ग, अगं मी इथे काटे का ठेवेन, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते, मी फुलं ठेवली होती. यावरती प्रिया म्हणते, आई हे हल्ली फ्रिक्वेंटली होतंय ना, म्हणजे तुला गोष्टींचे भास आता व्हायला लागलेत, मला खरंच तुझी खूप काळजी वाटते, तुला असे हे भास का गं होत आहेत, काय नक्की तुझ्या बाबतीत घडते, मला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुला पहिल्यासारखं वेडाचे झटके येत आहेत का, असं म्हणत मुद्दाम ती प्रतिमाला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता प्रतिमाला मुद्दाम त्रास देता येईल. आणि हे सगळं करत असताना प्रतिमा आता एकदम बिथरते. ती विचार करते नक्कीच माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय आणि ही तन्वी बोलते म्हणजे नक्कीच काहीतरी मी चुकीचं केलंय. ती डोक्याला हात लावून बसते. आता प्रतिमाने डोक्याला हात लावायला आणि त्याच वेळेला तिकडे कल्पना आणि प्रताप यायला एकच गाठ पडते आणि या सगळ्यामध्ये कल्पना आणि प्रताप हे दोघं जण आतमध्ये आल्यावरती प्रतिमाला अशा अवस्थेत बघितला त्यांना धक्का बसतो आणि ते विचार करायला लागतात, प्रतिमा प्रतिमा काय झालं असं म्हणत ते प्रतिमाला आवाज देतात. प्रतिमा यांच्याकडे बघते आणि तुम्ही आलात. यावरती प्रिया म्हणते, तू आलीस मामी, मामा तुम्ही दोघं जण अचानकपणे इकडे कसे काय आलात असं म्हणत मग मात्र प्रिया त्या दोघांना आत बोलवते. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच कल्पना, काय ग प्रतिमा काय झालं? प्रतिमा म्हणते काही नाही, अगं ये ना असं म्हटल्यावरती ती आता इकडे प्रतिमा आतमध्ये येत, प्रतिमा कल्पनाला आतमध्ये बोलवते. ज्या वेळेला कल्पना आतमध्ये येऊन बसते त्यावेळेला प्रताप म्हणतो काही नाही ग, आम्ही ना आम्ही रविराजांना भेटायला आलोय. यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते पण रविराज ना बाहेर गेलेत. यावरती प्रिया सांगायला लागते अगं आई असं काय करतेस, जरी ते बाहेर गेले असले तरी तू एक काम कर ना, तू फोन करून बाबांना बोलवून घे असं म्हटल्यावरती ती आता फोन लावते.
फोन लावल्यावरती ती सांगायला लागते, ऐका ना, तुम्हाला भेटायला आपले भाऊजी आलेले आहेत आणि आता प्रताप भाऊजी आणि कल्पना आले, तुम्ही येताय ना? असं म्हटल्यावरती आता रविराज फोन कट करतात आणि त्याच वेळेला ह्या दोघांना समजतं की रविराजला आपल्यासोबत बोलायचं नाहीये. दोघांना खूपच वाईट वाटायला लागतं. इकडे तोपर्यंत अर्जुनने आता याला जोशाला पकडलेलं असतं आणि जोशाला तो म्हणतो, काय रे, तू महिपत शिकरेचा फोन का नाही उचलत आहेस? तुला सांगितलेलं ना की गोष्टी नॉर्मल वाटल्या पाहिजेत. यावरती जोशी म्हणतो, पण त्याने मला काही विचारलं असतं तर? अर्जुन म्हणतो, अरे तेच तर करायचं आहे ना, त्या जो म्हणजे महिपत शिकरेला वाटलं पाहिजे की सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत, तू या सगळ्यामध्ये काहीही चुकीचं करत नाहीयेस, हे जोपर्यंत त्याला समजत नाहीये ना, म्हणजे तू जर का सुखरूप आहेस हेच त्याला कळलं पाहिजे. त्याला जर का वाटलं की तू त्याला अवॉइड करतोयस तर तो महिपत शिकरे बिथरेल आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल. आता ते काही नाहीये, त्याचे फोन कॉल का उचलले नाहीस याचं एक काहीतरी चांगलं कारण तयार कर, महिपत शिकरेला कॉल कर आणि महिपत शिकरेला कॉल करून सांग की मी तुम्हाला तुमच्याच बाजूने आहे आणि सगळं सगळं ठीक आहे. इकडे आता प्रिया सांगायला लागते, अगं आई काय बोलले बाबा? यावरती प्रतिमा सांगायला लागते, काही नाही, ते म्हटले की मी थोड्या वेळामध्ये येतो. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, हे बघ प्रतिमा, तू सारवासारव करायचा काहीही प्रयत्न करू नकोस, मला माहिती आहे रविराज माझ्यावरती चिडलेत, मला माहिती आहे तो आमच्यावरती रागवलाय, त्यामुळे कदाचित त्याने आम्हाला भेटायला येण्यासाठी नकार दिला असेल. यावरती तू काही त्रास करून घेऊ नको, त्याचं चिडणं सुद्धा साहजिक आहे आणि त्याचं आमच्यावरती रागवणं सुद्धा साहजिकच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, काय गं आई, मामा मामी कधीपासून आले, तू त्यांना कॉफी पण नाही विचारलीस. अहो काय झाले माहितीये का मामा मामी, हल्ली नाही सगळं विसरते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा म्हणते, अगं नाही ग. त्यावरती प्रिया म्हणते, अगं आत्ता हे बघ, हिने ना फुलं ठेवली म्हणून तिकडे काटे ठेवलेत आणि त्या दिवशी पण, असं म्हणत ती मुद्दाम प्रतिमाचा कॉन्फिडन्स लूज करण्याचा प्रयत्न करत असताना प्रतिमा म्हणते, नाही ग तन्वी, असं काही नाहीये, अगं कल्पना मी तुम्हाला कॉफी आत्ता विचारणारच होते. असं म्हटल्यावरती ती मात्र कॉफी विचारण्यासाठी आता इकडे विचारते तर प्रिया सांगायला लागते, नको, हल्ली तसंही तू विसरतेस, उगाचच काहीतरी गोंधळ होईल, मीच जाऊन कॉफी ठेवते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया आतमध्ये जाते. त्यावरती प्रतिमा म्हणते, म्हणजे असं झालं ग एक दोन वेळेला, म्हणजे मी ना गोष्टी काही विसरते आहे. यावरती कल्पना तिला सांगते, अगं होतं असं, आपण नॉर्मल आयुष्यात पण गोष्टी विसरतो, तू या सगळ्यामध्ये उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. म्हणजे कसं आहे ना, तू सतत जितका विचार करशील तितकं तुला वाटत राहील. आणि हे बघ, ज्याप्रमाणे बाकी सगळ्या गोष्टी तू आता व्यवस्थितपणे हँडल करतेस ना, तसंच ही सुद्धा गोष्ट तुला हँडल होईल. एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही नॉर्मल होईल, तुझी ही विसरण्याची सवय सुद्धा जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना बोलल्यावरती प्रतिमाला थोडी तरी उभारी येते, पण इकडे प्रिया असतेच या सगळ्यामध्ये तिला दरवेळेला ह्युमिलेट करण्यासाठी, डॉमिनेट करण्यासाठी. तोपर्यंत आता इकडे जोशी महिपतला कॉल करतो. महिपतला कॉल करून जोशी आता बोलतो. त्यावर महिपत म्हणतो, काय रे कुठे बसला होतास तू, तुला किती कॉल केले रे? यावरती जोशी सांगायला लागतो, अहो ऐका ना, म्हणजे मी तुमचे कॉल नाही उचलले कारण बायकोने माझा मोबाईल जप्त केला होता. ती माहेरी चालले ना, तर माहेरी जात असताना मग तिला माझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा होता आणि ती म्हटली की दुसरे कुणाचेही कॉल तुम्ही घ्यायचे नाहीत असं म्हणत, त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तुमचे कॉल नाही उचलले. यावरती आता इकडे तो बोलायला लागतो, हा म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोसोबत गुलुगुलू करत बसा आणि इथे इथे आम्ही तडमडत बसायचं काय रे जोशा, बाकी सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे ना? जोशी म्हणतो, हो हो तुम्ही काही काळजी करू नका, म्हणजे मही महिपत शिकरे सर तुम्ही काळजीच करू नका, हा सगळा प्रकार आहे ना हा माझ्या अंडर आहे, तो मधुकर पाटील काही करू शकत नाही हो, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला गॅरंटी देतो की हा मधुकर पाटील जे मी सांगेन ना तेच करणार आहे, मधुकर पाटलाला दुसरं काही करायलाच नाहीये, त्यामुळे तुम्ही ती चिंता करू नका, त्या बाबतीत मी अलर्ट आहे. यावरती मग मात्र आता इकडे लगेच सांगायला लागतो महिपत, हे बघ एक काम करूया, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक तारीख घ्यायची, एक तारीख घेतल्यावरती त्या तारखेला सगळं काम तमाम झालं पाहिजे, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा हे काम जर या तारखेला नाही झालं तर बघ ही कोर्टाची शेवटची तारीख, या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटील अडकला पाहिजे आणि माझी मुलगी सुटली पाहिजे. जोशी म्हणतो तेच तर सांगतोय, हे सगळ्यात शेवटचं म्हणजे ही शेवटचीच हिअरिंग आहे, या हिअरिंगला सगळं सगळं घडणार असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपतला बरोबर कंट्रोलमध्ये आणल्यावरती सगळा प्रकार आता उघडकीला आलेला असतो आणि या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. मग मात्र आता अर्जुन सांगायला लागतो, असंच त्याला असंच झुलवत ठेवायचं आहे, काहीही झालं तरी त्याला आपलं काही भांडं फुटू द्यायचं नाही. इकडे तोपर्यंत प्रिया इकडे कॉफी घेऊन आलेली असते आणि कॉफी घेऊन प्रिया आता ह्या दोघांना ती कॉफी देते आणि मामा मामी हल्ली ना बऱ्याचशा गोष्टी बदलल्यात, तुम्ही इकडे आलात ह्या गोष्टी घरच्यांना तुमच्या आवडल्या नसतील ना, म्हणजे कसं आहे तुमचे आणि माझे नातेसंबंध बिघडलेले हे सगळ्यांना बघायला आवडतात ना, म्हणजे तुम्ही इकडे आलात हे बाकी सगळ्यांना कसं आवडलं असेल. यावरती मग आता कल्पना म्हणते, नाही तन्वी तसं काही नाही आहे, कुणाला काही वाटलं तरी आपले नातेसंबंध हे काही बदलणार नाही आहेत, आपले नातेसंबंध तसेच राहणार आहेत आणि प्रतिमा तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणत कल्पना तिला समजावते आणि तिकडून जायला निघते. तोपर्यंत इकडे आता अथर्व विचारे रूममधून आपले कपडे गोळा करून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि निघता निघता तो आपल्या गर्लफ्रेंडला कॉल करतो. गर्लफ्रेंडला कॉल क मेसेज करतो की मी आता या लोकांच्या बाजूने साक्ष देणार नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये माझा जीव धोक्यात आहे, म्हणून मी इकडून पळतोय आणि इकडून पळून मी नंतर तुला भेटेन. सध्या मी रत्नागिरीच्या माझ्या मामाकडे चाललोय, असं म्हणत तो आता तिकडून उडी मारून निघून जातो. इकडे आता सायली विचार करत असते, हे दोघं जण तिकडे गेलेले आहेत, काय घडलं असेल तिकडे? मी प्रतिमा आत्यांना फोन करून विचारू का? प्रतिमा आत्यांना मी या सगळ्यामध्ये सांगू का की नक्की काय झालंय ते? असं म्हटल्यावरती ती आता या सगळ्यामध्ये प्रतिमाला कॉल करते. पण ज्या वेळेला ती प्रतिमाला साधा कॉल करते तर काहीतरी फोनचा नेटवर्क इश्यू असतो, हॅलो बोलल्यावरती फोन कट होत असतो आणि मुळातच प्रतिमाचा आवाज तिला उदास वाटतो. मग आता सायली तिला व्हिडिओ कॉल करते. व्हिडिओ कॉल केल्यावरती ती प्रतिमाकडे पाहते तर प्रतिमाची तब्येत पूर्णपणे डाऊन असल्याचं तिच्या लक्षात येतं आणि मग ती आता सांगायला लागते, काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही या सगळ्यामध्ये इतक्या उदास का आहात? यावरती प्रतिमा रडायलाच लागते. सायली, बहुतेक माझं वेडाचं हे आता वाढलेलं दिसतंय. यावरती सायली म्हणते, काय बोलताय प्रतिमा आत्या, तुम्हाला आणि वेड कशाबद्दल बोलताय? त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, हल्ली माझं विसरण्याचं प्रमाण इतकं वाढलंय म्हणून सांगू ना सायली तुला, मी हल्ली अगदी सगळंच विसरायला लागते. यावरती सायली म्हणते, अहो काय झालंय, मला तुम्ही नीट पद्धतीने सगळं समजावून सांगाल का? यावरती प्रतिमा तिला घडलेला प्रकार सांगते. सगळ्यात पहिले उपम्याचा प्रकार सांगते. मी ज्या वेळेला उपमा केला होता त्यावेळेला मी सगळ्यांना उपमा खाण्यासाठी आता बोलवलं आणि उपमा खाण्यासाठी जेव्हा बोलवलं त्यावेळेला त्या प्लेटमध्ये म्हणजे त्या बाउलमध्ये उपमाच नव्हता आणि किचनमध्ये सुद्धा मी सगळं साफ केलेलं मला आठवतंय, पण किचनमध्ये सुद्धा कोणता पुरावा राहिला नाही की या सगळ्यामध्ये मी उपमा केला होता. बरं आजचीच गोष्ट घेशील तर न मी बागेतून फुलं आणली, फुलं आणून छानपैकी फ्लॉवर वॉट फ्लॉवर्समध्ये सेट केली आणि फ्लॉवर पॉटमध्ये फुलं सेट केल्यावरती मग मी नंतर पुन्हा बाहेर जाऊन आले तर त्यावेळेला तिकडे काटे होते ग, पण मी काटे कसे फ्लॉवर पॉटमध्ये ठेवेन? यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्या तुम्ही काटे ठेवले नसालच, कसं होतं तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे तुम्ही काही वेड्या ठरत नाही आहात किंवा तुम्हाला काही आठवत नाही असा ह्याचा अर्थ होत नाही. तुम्हाला माहिती आहे मी काय केलं त्या दिवशी, मी फोन माझ्या पर्समध्ये ठेवला. पर्समध्ये फोन ठेवून मग मी सगळीकडे फोन शोधते, इकडे शोधते तिकडे शोधते. मी अर्जुन सरांना विचारते. त्यानंतर अर्जुन सरांना मी सांगितलं की त्यांच्या मोबाईलवरून मला कॉल करायला. त्यावेळेला अर्जुन सरांनी त्यांच्या मोबाईलवरून मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मग माझा फोन कुठे सापडला माहिती आहे? माझा फोन माझ्या पर्समध्येच होता. मग काय मला वेड लागलाय का? मग काय मी विसरते का? अहो या गोष्टी होतात, थोडासा वेंधळेपणा सगळ्यांच्यातच असतो. असं म्हटल्यावरती आता कल्पना प्रतिमाच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. प्रतिमा हसते आणि म्हणते, सायली खरं सांगू का तर मला तुझ्याशी बोलल्यावरती खूपच छान वाटायला लागलेलं आहे. तू खरंच खूप चांगली मुलगी आहेस आणि या सगळ्यामध्ये मला ना तुझं खूप कौतुक वाटतं की तू या सगळ्यामध्ये मला आता एक चांगल्या प्रकारचा सल्ला देतेस. तोपर्यंत इकडे प्रिया येते आणि मी या सगळ्यामध्ये आता हिला इतकं हे करण्याचा प्रयत्न करते, वेडी करण्याचा, तरीसुद्धा ही काही ऐकतच नाहीये. ही म्हणजे ही सायलीला फोन करते आणि आता या सगळ्यामध्ये ही चांगली होतीये, या सायलीचाच बंदोबस्त करायला पाहिजे असं म्हणत प्रिया चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य येतो आणि चैतन्य कॉफी घेऊन अथर्व अथर्व असा त्याला आवाज द्यायला लागतो, पण त्याला अथर्व कुठेच दिसत नाही. मग आता तो विचार करतो की कुठे गेला असेल हा, याला कोणीतरी म्हणजे गेला असेल कुठे, म्हणून तो इकडे तिकडे पाहतो तर त्याचे कपडे पण गायब असतात. मग मात्र चैतन्य हादरतो, हा गेला कुठे, काय घडलं? अर्जुन तोपर्यंत येतो. त्यावरती मग चैतन्य सांगायला लागतो, अरे अथर्व इथून गायब झालाय. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस, असा कसा हा गायब झाला? त्यावरती चैतन्य म्हणतो, मला खरंच काही कळत नाहीये. त्यावरती सगळं बघितल्यावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, हा गायब झालेला नाहीये, याने ना स्वतःहून हा इकडून गेलेला आहे. कारण कारण काहीही झालं ना तरीसुद्धा याला कुणी किडनॅप नाही केलेला आहे, त्याने स्वतःच्या मनाने निर्णय घेतलाय की त्याला इथे थांबायचंच नाहीये. बघ ना, काही त्याला इकडून पळवून नेल्याच्या खाणाखुणा दिसतच नाहीयेत, म्हणजे तो स्वतःहून गेलाय. त्याच्या कोणाच्या ओळखीचा नंबर तुझ्याकडे आहे का, किंवा त्याला कुणी ओळखणारी व्यक्तीला तू हे करतोस का? यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, नाही रे, म्हणजे खरं सांगू का तर त्याला या सगळ्यामध्ये ना मी एकदा गर्लफ्रेंडसोबत पाहताना बोलताना ऐकलं होतं, पण तेवढंच, बाकी मी नंबर वगैरे काहीच घेतला नाही रे. तोपर्यंत अर्जुन खिडकीमध्ये येतो आणि खिडकीमध्ये आल्यावरती तो पाहतो तर काय, खिडकीचं दार उघडं असतं. त्यावरती तो म्हणतो, काय रे, हे खिडकीचं दार ऑलरेडी उघडं होतं का? यावरती चैतन्य गडबडतो आणि सांगतो, नाही अर्जुन, अरे हे दार ऑलरेडी उघडं नव्हतं, म्हणजे ना मला लक्षात नाही आलं, ह्याच दारातून तो गेला असेल, माझ्या कसं लक्षात नाही आलं की बाहेरून लॉक करून ठेवायला पाहिजे. आणि हे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, एक काम कर, तू ना त्याचा मोबाईल ट्रेस करायला सांग. मग अर्जुन आणि चैतन्य त्यांचे सगळे सोर्स कामाला लावतात आणि मोबाईल ट्रेस करण्यासाठी सांगतात. आता त्याचा मोबाईल ट्रेस होत नाही पण मेसेज मिळतो. इकडे तोपर्यंत कल्पना घरी येते. घरी आल्यावरती ती सायलीला किचनमध्ये पाहते आणि तिला काहीतरी हवं असतं. सायली म्हणते, आई तुम्हाला काही हवंय का, मी तुम्हाला काही देऊ का? पण त्यावरती कल्पनाच्या रागाचा पारा इतका चढलेला असतो, मला काही नको आहे, आणि ती सायलीसोबत बोलायला नकार देते. सायली भाजी साफ करण्यासाठी मग आता किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती कल्पना तिकडून निघून आत जाते. ती स्टूल घेते. सायली सांगण्याचा प्रयत्न करते की आई हे स्टूल खराब आहे, या स्टूलावरून तुम्ही पडाल, तुम्हाला त्रास होईल. पण आता कल्पना कुठली ऐकायला, कल्पना ताबडतोब वरती चढते आणि डबा काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला सायली सांगते, आई तो डबा हलका आहे आणि तो स्टूल लटपटतोय, आई थांबा, आई थांबा असं म्हणत ती कल्पनाला थांबवण्याचा प्रयत्न करते. पण कल्पना या सगळ्यामध्ये काही ऐकायला तयार नसते. ती आता सायलीचं कुठचंच म्हणणं ऐकत नाही, वरती चढून डबा काढायला लागते. तोपर्यंत सायली आता आई थांबा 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 कित्येक वेळा ओरडते, पण हिचा इगो मोठा भारी ना.
मग इगो तिचा तिला खड्ड्यात घेऊन पडतो. धाडकन कल्पना स्टूलवरून खाली पडते. खाली पडल्यावरती सायली आता आई आई काय झालं तुम्हाला असं म्हणत असतानाच ती कल्पनाकडे धावत येते. तोपर्यंत इकडे आता अश्विन प्रियाला कॉल करत असतो. त्याला प्रियाची काळजी वाटत असते, काय झालं असेल हिच्यासोबत, हिला या सगळ्यामध्ये काही त्रास होत असेल का, म्हणून तो प्रियाला कॉल करतो. कॉल केल्यावरती आता इकडे प्रिया मुद्दाम त्याची मजा घेण्यासाठी कॉल काही उचलत नाही. मग तो विचार करतो, अशी काय ही मुलगी, म्हणजे हिने या सगळ्यामध्ये असं का केलं, माझा कॉल का नाही उचलला, मला तर हिची खूपच चिंता वाटायला लागले असं म्हणत तो आता गडबडतो आणि तो विचार करायला लागतो की काय घडलं असेल नक्की, ही माझा कॉल का नाही उचलत आहे. आणि आता तो या सगळ्यामध्ये तिला कंटिन्युअसली कॉल करायला लागतो. इकडे आता कल्पना खाली पडल्यावरती सायली आता विमलला आवाज देते, विमलताई विमलताई लवकर या लवकर या असं म्हणत ती विमलला आवाज दिल्यावरती तोपर्यंत विमल आता खाली येते. विमल तोपर्यंत खाली आल्यावरती इकडे कल्पनाला माज किती, विमल कुठे आहेस तू, तुला किती आवाज दिले, कुठे राहिलीस तू असं म्हणत ती आता विमलला या सगळ्यामध्ये बोलवते. तोपर्यंत विमल सांगते मी आले. यावरती कल्पना म्हणते हात दे मला लवकर, काय वेड्यासारखं चाललंय तुझं, मी तुला किती हाका मारल्या असं म्हणत ती विमलवरती चिडते. विमल तिला उठवते. तोपर्यंत कल्पना सांगते मला उचल. सायली सांगते यांना चुलावरती चढल्या होत्या, मी यांना सांगत होते की थांबा आई थांबा आई, पण आई काही थांबायला तयारच नाहीयेत. त्या स्टुलावरती चढल्या आणि वरती चढून त्या खाली पडल्या. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते तिचं काय ऐकत बसतेस तू, उचल मला आणि ने वरती. यावरती आता इकडे तिला विमल वरती नेते आणि त्यापर्यंत कल्पना म्हणते एक काम कर, अश्विनला कॉल कर, अश्विनला कॉल कर आणि या सगळ्यामध्ये अश्विनला सांग की माझ्या पायाला काय लावायचं ते विचार. यावरती मग आता इकडे सायली म्हणते विमलताई तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आईंना घेऊन वरती जा, ज्यावेळेला आईंना घेऊन वरती जाल मी लेप वरती आणते. यावरती आता कल्पना चिडते, तू काय डॉक्टर आहेस काय ग, तू स्वतःला काय डॉक्टर समजतेस, मला लेप देतेस. हे बघ विमल, तू एक काम कर, तू अश्विनला कॉल कर, अश्विनला कॉल करून माझ्या पायाला काय लावायचं ते विचार. कल्पनाचा इगो नेक्स्ट नेक्स्ट लेवलला आणि अश्विन प्रियाच्या फोनमध्ये वेडा, त्यामुळे त्याचा फोन काही लागणार नसतो. आणि आता इकडे सायलीच्या हाताला झटकन असं झटकत कल्पना निघून जाते. सायली बिचारी सावरत असते, स्वतःला सावरते, पण तिला या सगळ्यामध्ये आता काही कळत नसतं. इकडे आता विमल फोन लावणार अश्विनला, पण अश्विनचा फोन प्रियाच्या फोनवर बिझी, कारण प्रिया का फोन उचलत नाही म्हणून तो प्रियाला भेटायला गेलेला असतो. आणि त्यामुळे आता पुन्हा सायलीच्याच पायाशी येत सायलीने दिलेलं मलम लावून कल्पना बरी होणार असते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य अर्जुनकडे येतो. अर्जुनकडे आल्यावरती चैतन्य बोलतो, अरे तुला माहिती आहे का काय झालंय, म्हणजे ना अथर्व बिचारेचा फोन स्ट्रेस नाही झालेला आहे, ट्रेस नाही झालाय, पण या सगळ्यामध्ये त्याचा मेसेज ट्रेस झालाय. त्याने त्याच्या गर्लफ्रेंडला मेसेज केलाय की मला यांच्याविरुद्ध साक्ष द्यायची नाही आहे महिपत शिकरेविरुद्ध, म्हणून मी इकडून पळ काढतोय आणि इकडून पळ काढून मी आता रत्नागिरीला काही दिवस मामाकडे राहीन, मामाकडे राहिल्यावरती नंतर बघतो मग काय गोष्टी होत आहेत ते, असं म्हणत आता इकडे अर्जुनने सगळा खुलासा केल्यावरती अर्जुन म्हणतो आपण लवकरच जाऊया आणि आता त्याला या सगळ्यामध्ये रत्नागिरीला जायच्या आधी अडवूया. दोघं जण रत्नागिरीला जायच्या आधी त्याला अडवायला निघतात. तोचपर्यंत अथर्व त्यांना दिसतो. चैतन्य म्हणतो तो बघतो बघ अथर्व. मग अर्जुन आणि चैतन्य दोघं उतरतात अथर्वला पकडण्यासाठी आणि अथर्वला हात धरतात. कुठे पळून चाललायस? आता हा नक्की अथर्व असणार का? आणि अथर्व चैतन्य आणि अर्जुनच्या ताब्यात येणार की अथर्व पळून गेलेला आहे आणि आता या दोघांच्या हातात काहीच लागणार नाही? इकडे कल्पनाचा जीव वाचवल्यामुळे कल्पनाचं मन पलटणार का की पुन्हा जैसे ते होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.